पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची यंदा 300वी जयंती असून ती राज्यभर मोठ्या उत्साहात साजरी करावी आणि त्यांचं जन्मस्थळ असलेल्या चोंडी येथील वस्तूसंग्रहालयासाठी आणि येथील पायाभूत सुविधांसाठी अतिरिक्त निधी देण्याची मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे Rohit Pawar यांनी विधानसभेत केली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती राज्यभर साजरा करण्याबाबत हे वर्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती वर्ष म्हणून आपण साजरे करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जीवन हे समाजासाठी समर्पित होते. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन व्यतीत केले आहे. शासनाने यावर्षी 300वी जयंती मोठ्या प्रमाणात राज्यभर साजरी करावी. त्याचबरोबर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्याचे चित्रण करणारे संग्रहालय जे चोंडीमध्ये आता बांधले जात आहे त्याला अधिकचा निधी देऊन ते मोठ्या प्रमाणात करण्यात यावे अशी शासनाला विनंती करतो. तसंच चोंडीमध्ये असणारं जे काही आतापर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काही डागडुजी करण्याची जरूरत आहे आणि मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये निधी सरकारने द्यावा अशी विनंती करतो.
श्री रत्नाकर गुट्टे.